त्याला खूप आनंद झाला असता. आणि मी थोडी म्हणजे माझ्या स्वतःकडे मी लक्ष देत नाही याच्याबद्दल तो माझ्या ओरडला पण असता. कारण खलनायिकेच्या डोळ्यात अश्रू येत नाहीत आणि दुसऱ्यांच्या डोळ्यात ते पाणी आणते असं असतं. पण असे काही कोपरे असतात प्रत्येक माणसाचे की तिथे तो, पण आयुष्याच्या एका टप्प्यावरती लक्षात येतं, जेव्हा तुमचा माणूस तुमच्याबरोबर नसतो तेव्हा बाबाचं महत्त्वच कळलं की अच्छा असं म्हणायचं होतं होय तेव्हा. आणि मग तेव्हा तुम्ही नाही नाही, कारण जरा जरी असं बिसं केलं की घरी ओरडा पडायचं, काय डोळे काय करतेस असे, काय झालं अभ्यास कर, चल वाचायला बस, चल, असं व्हायचं. माझी आई शिक्षिका होती ना, त्यामुळे तिला असं.
सो छोट्या पडद्यावर आता सगळ्यांनी थोडंसं सावध राहा, कारण की शशिकला येत आहे. त्यामुळे हा चेहरा जेव्हा छोट्या पडद्यावर येतो तो धुमाकूळ घालतोच घालतो. त्यामुळे आता welcome back.
Thank you thank you thank you so much.
आणि अठरा वर्षानंतर छान मैत्रिणीला सोबत घेऊन येत आहे.
हो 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 हो. आणि आम्ही पण त्या खूप जिलेबी आहेत आणि मी ठेचा आहे असं आहे ते, त्यामुळे मैत्रीण जरी असले तरी एक ठसन असणार आहे आमच्यात.
तुमच्या दोघींमधली ठशन पाहण्यासाठी आम्ही आतुरतेने वाट पाहतोय. म्हणजे जय आणि त्या दोघांची तर असणारच आहे, पण तुमच्या दोघींच्या ठशनमध्ये वेगळी गंमत असणार.
हो हो, आमच्या दोघींचं एक स्वभावातलं हे आहे. त्यांचं कसं, त्यांचं शारीरिक, मानसिक, सामाजिक असं त्या दोन मुलांची ठसन आहे. आणि आमची ही घरगुती पण म्हणजे घरातली, घरगुती नाही घरातली आणि स्वभावातली ठसन आहे.
दागिने खूप सुंदर आहेत आणि हा जो श आहे माझ्या मते हा श आता गाजणार आहे. पण
हा पण हा पण गाजणार, कारण कधी हा कधी हा असं लोक घालणार. मी हे दोन्ही घालते आहे.
असं प वगैरे बनवून पण मिळेल का?
हो मिळेल ना, मिळेल मिळेल. मी माझ्या आमचे जे आहेत त्यांचा नंबर आणि हे देते, म्हणजे त्यांनी कुठून करून घेतलं ते होईल.
आता सगळेच जण हे करणार आहेत.
हो, माझं असं म्हणणं होतं की प्रत्येक कॅरेक्टरला ना काहीतरी फॉलो करतात लोक. आता खलनायिकेला काय फॉलो करणार, तिच्यासारखं वागू नये असंच सांगणार ना लोक. तर तिचं काहीतरी लोकांना आवडू दे, काम आवडेल, त्याच्याबद्दल लोक बोटं मोडतील वगैरे, ती पावती मिळेल ते नंतरचं. पण पहिला ना बघितलं बघितलं अरे शशिकला ती श ना ते घालते ते श, हे लक्षात राहिलं पाहिजे आणि ह्याचं बाजारात हे आलं पाहिजे, लोक बायकांना आवडलं पाहिजे घ्यायला. तर असं काहीतरी एक वेगळं असलं पाहिजे असं म्हणून मी हे करून घेतलं. आणि ह्याच्यात ठसठशीतपणा जाणवतो की तिचं अस्तित्व ती कोणाला विसरू देत नाही ह्या असं करून की मी आहे हं तिथे, असं एक ते.
तुमची आवडती खलनायिका कोणती आत्तापर्यंतची?
माझी माझी ही आवडेल मला असं वाटतं, कारण ह्याच्यात खूप वेगळं करायला आहे, ही आवडेल भविष्य काळातली. पण आधीची आवडलेली माझ्या परत मी सांगू खरं, एक काढलं आणि दुसऱ्याचं नाव सांगितलं असं नाही होणार. मी मी आता विचार करते मला असं वाटलं हा ही मला आवडली होती, मग नंतर लक्षात आलं नाही ह्याच्यातली पण आवडली होती. आत्ताच्यापर्यंत सुख म्हणजेपर्यंत जे जे आले ते ते सगळ्याच मला आवडल्या, कारण त्याच्यात मी जेन्युइनली मी काय किंवा चॅनलनी काय खरंच खूप मेहनत घेतलेली होती. त्यामुळे असं ना असं नाही कोणावर एक जेन्युनली नाही सांगतायत, म्हणजे असं कसं सांगणार ना की
बरं ठीक आहे, हे तुमच्या बाबतीतलं झालं. तुम्हाला दुसरी कुठली खलनायिका आवडली आहे?
इतरांची
इतरांची
मला जुन्या काळातल्या जास्त आवडल्या आहेत. मला जुन्या काळातल्या बिंदू, शशिकला, शशिकला पण ह्या होत्या त्या. नंतर त्या एक एक होत्या, त्यांचं नाव गं बाई मी विसरले, तर त्या आता मला आठवणार थोड्या वेळाने कदाचित आठवेल. तर मला ना जुन्या काळातले विलन पण मला आवडायचे, प्राण किंवा आता अजून कोण कोण सांगू, कारण मी ना हल्ली टी व्ही फार बघत नाही.
तरी कोणाची बघून तुम्ही नक्कल मिररमध्ये करायचा, हिने असं केलं वगैरे असं
नाही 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 नाही, कारण जरा जरी असं बिसं केलं की घरी ओरडा पडायचं, काय डोळे काय करतेस असे, काय झालं, अभ्यास कर, चल वाचायला बस, चल, असं व्हायचं. माझी आई शिक्षिका होती ना, त्यामुळे तिला असं वाटायचं अभ्यास सोडून इतर कुठेही नाही. टाइम टेबल आहे ना इथे, आत्ता अभ्यास अभ्यास, आरशासमोर काय, आरशात काय आहे सतत, काय बघायचं आहे आरशात एवढं, असं असायचं. त्यामुळे आरसा बघणं म्हणजे पाप असं वाटायचं, किंवा काहीतरी चुकतोत आपण आरशात एवढं बघितलं तर, असं होतं. त्यामुळे
आणि आता आता आरशाशिवाय काहीच
आता आरशाशिवाय काही नाही. आरशात शशिकला दिसली की कळतं, हा झालं का हे, ओके ओके ओके, एक दोन तीन चार पाच ह्या महत्वाच्या गोष्टी डन, असं. आता ॲक्टर म्हणल्यानंतर आरशाशिवाय काय पर्याय आहे.
जेव्हा मागे वळून बघता तेव्हा खरंच वाटतं की आई ओरडायची ते चांगलं करायची.
डेफिनेटली माझ्या आईमुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलेले आहे. माझ्या आईने मला जी शिस्त लावली, तिचा जो मला धाक होता, तर त्याच्या पायीच वेळेत गोष्टी करणं, टाईम मॅनेजमेंट करणं, हे सगळं मला आलं. कारण मी आईचं बघितलं. आई माझी शिक्षिका होती, आई ट्युशन्स पण घ्यायची, कारण परिस्थिती त्या काळात अशा असायच्या की तुम्हाला अजून दोन कशा तरी जोड पाहिजे. त्यामुळे आई शाळेत शिकवायची, काही प्रायव्हेट ट्युशन्स घ्यायची, घरातच सगळं काम करायची, ते सगळं करून परत रात्रीचं ताजं जेवण, हे सगळं टाईम मॅनेजमेंट. आणि तेव्हा आत्ता आपल्याकडे हेल्पिंग हँड असतात डेफिनेटली, मशीन
तीन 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 बायका कामाला येतात घरात.
मशीन तरी असतात आपल्याकडे, ह्याचं मशीन त्याचं मशीन, बेल बटन ऑन केलं की आपली आपली कामं करतो आपण, त्या एक तासात दुसरी कामं करतो. तेव्हा ते नसायचं, तेव्हा सगळं बाईच्या मनगटावर होतं. आणि माझ्या आईच्या मनगटातली ताकद मी बघितली आहे, तिचं सगळं करणं मी बघितलंय, काय काय येण्या येण्या जाणाऱ्यांची उठबस कर, काय कर, परीक्षा सांभाळ, आजारपण सांभाळ, ते सगळं मला इतकं मी बघितलंय की ते आपसूक भिनत जातं माहिती आहे. ह्यानी जे तुम्ही बघता ना ते जास्त झिरपतात ह्याच्यापेक्षाही, कारण ह्याचा इम्पॅक्ट जास्त आहे ना डोळ्यांचा. तर ते मला इतकं आहे की मला आईमुळेच मी आज इथवर पोहोचलेले आहे. हे करतानाचं घर सांभाळून हे करणं, सिरियल करणं, कुठल्या कुठे शूटिंग्ज असतात ना, त्याचं टाईम मॅनेजमेंट करणं, हे सगळं त्याच्यापायी जमलं. एखाद्याला चुकतं नाही असं नाही, पण खूप नाही चुकत.
आईचा असा कुठला गुण घ्यायचा होता पण नाही घेतला मी अजूनपर्यंत, तो घेऊच शकले नाही.
तिची जी स्वामी भक्ती होती ते तेवढी नाही बाबा मला अजून जमलेली. तिची सेवा अफाट होती, तिचं समर्पित असणं परमेश्वराला हे अफाट होतं. म्हणजे म्हणजे मला सांगताच येत नाही की ती काय लेव्हलला तिचं समर्पण होतं ते. हां, ते नाही म्हणजे बाकीचं सगळं कसं आहे ते बघून बघून कळतं येतं, पण ह्याच्यातली डेप्थच नाही कळली अजून. काय म्हणजे जेवढी कळली ना त्याच्यापेक्षाही खूप खोल होती ती असं. त्यामुळे ते असं
उपवास तापास, पारायण वाच,
नाही नाही ती सेवा, स्वामींचं नाव घेणं किंवा त्यांच्यावर तिचं अवलंबून असणं, स्वामींवर अवलंबून असणं केवढी मोठी गोष्ट आहे. तुम्हाला तो विश्वास असल्याशिवाय तुम्ही अवलंबून नाही राहत ना. मी का इंटरव्ह्यू देऊ शकते, मी का अवलंबून आहे की चांगलाच इंटरव्ह्यू होणार, कारण मला माहिती असतं की it will be a correct येणार, जे चुकलं असेल तर ते बरोबर एडिट होणार. तसंच ते असतं परमेश्वराशी. आपण जे आपण जेवढं समर्पित त्यांना त्यांच्यावर अवलंबून राहू तेवढे ते आपली जबाबदारी घेणार. ती माझ्या आईचं ते अवलंबून असणं नाही मी घेतलेलं घेऊ शकलेले
खरंच ही मोठी गोष्ट बोलून गेलं.
असं.
आणि खरंच असं आजकाल आपल्या धावपळीमध्ये आपण कुठेतरी देवाचं नामस्मरण करणं.
किंवा फायद्यानुसार घेतो, फायदा झाला की घेतो आणि दुःख अरे तू कसं असं केलं, तुझं नाव घेतो आणि तू असं कसं केलं, असं असं नाही. चुकलं ते आपलं बरोबर, ते त्यांच्यामुळे झालं. किंवा चूक चूक करत असताना तुम्ही त्याच्यातनं सही सलामत बाहेर आलात, ही त्यांची कृपा आहे, असं आहे.
तुमची नेलपेंट पाहिली आहे, खूपच डेंजर.
जगमगा जगमगा माझ्याकडे बघा असं आहे ते. <laughs>
आठवते कधी आईने आणून दिलेली नेलपेंट कुठली?
बाबा बाबा द्यायचा. बाबांनी तिसरीत असताना मला लिपस्टिक आणून दिलं होतं, कारण मी नाटकात काम करत होते तेव्हा गुड बाय डॉक्टरमध्ये. अरुण सरनाईक, आशालता बापगावकर, जगन्नाथ कांदळगावकर, मोहन वाघांचं प्रोडक्शन चंद्रलेखा आणि असे सगळे होते. तर मग म्हणायचं की सगळेजण मेकअप ना, लहान मुलगी म्हणून मला मेकअपच नाही, मग मला पावडर लावायचे ते साधी, कारण मला मी मला का नाही मला का नाही म्हणून. तर बाबांना म्हटलं तर बाबा मला लिपस्टिक तरी पाहिजे. मग त्या लिपस्टिक पण म्हणता यायचं नाही, पण तेव्हा बाबांनी मला लॅक्मेची लिपस्टिक आणून दिलेली होती मी तिसरीत असताना. आणि माझा बाबा खूपच लिबरल होता, म्हणजे आजच्या काळात पण एवढं कोणी दिसणार नाही एवढा माझा बाबा लिबरल होता. त्यामुळे मला नेलपॉलिश बाबांनी आणून दिलंय, बाबांनी लावून दिलंय, लिपस्टिक आणून दिलंय. बाबांनी मला सगळ्या गोष्टी शिकवल्या, ज जगाकडे बघण्याचं पण शिकवलं, दानत बाबांनी शिकवली माझ्या समोरच्याला समजून घेण्याचं. तेव्हा कळत नव्हतं काय करतोय, काय एक्झॅक्ट म्हणायचंय, पण आयुष्याच्या एका टप्प्यावरती लक्षात आलं, जेव्हा तुमचा माणूस तुमच्याबरोबर नसतो तेव्हा बाबाचं महत्त्वच कळलं की अच्छा असं म्हणायचं होतं होय तेव्हा. आणि मग तेव्हा तुम्ही सगळं ते आत्मसात करायला लागता, त्याच्यातनं तरी बाबा मिळतोय का बघतो आपण. तर तसं ते मला मिळालं आणि मला I am very proud की मला असे माझे आईबाप होते की एकाकडे खूप लिबरल होतं, सोड, जा दे, let go करायचं होतं. आणि एकाकडे होतं की नाही नाही शिस्त आहे, हे केलं पाहिजे, हे असं कसं जाऊ दे, कसं जाऊ दे, नाही आज कमी मार्क मिळाले तर उद्या जास्त चांगले मिळाले पाहिजेत, किंवा या वेळेत हे काम झालंच पाहिजे, हे कसं होत नाही, हे झालंच पाहिजे, हे सगळं होतं. म्हणजे एखाद त्याच्या दोन्हीमध्ये समोरच्याचाच विचार होता की एकामध्ये असं होतं की समोरच्याला त्रास होईल म्हणून शिस्तीत कर, दुसऱ्याचं असं होतं let go, त्यालाही त्रास होईल, सोडून दे, नको त्याला त्रास द्यायला, असंच होतं ते. म्हणजे दोघांचे दृष्टिकोन वेगळे पण उद्देश चांगला. त्यामुळे दोघांच्यामुळे मी म्हणेन, आईमुळे आणि माझ्या वडिलांमुळे, कारण माझे बाबा माझे बाबा नोकरी जिथे करायचे त्यानंतर बँकेत लागले, त्याच्या आधी जिथे टेलिफोन्समध्ये होते तेव्हा बाबा नाटकात काम करायचे. सो बाबा उत्तम गायचे माझे, त्यामुळे मला ते ती कला होतीच त्यांच्यात, तर त्यामुळे ते कदाचित आज म्हणून मी माझं नाव atisha naik ठेवलं आहे तसंच, की माझ्या बाबांचं त्यांना ते कळू दे की किंवा मला कळू दे की मी माझ्या बाबांचं नाव पुढे नेते, त्यांना जे नाही करता आलं त्यावेळच्या परिस्थितीमुळे तर ते मी करू शकते आहे आणि त्याचं त्यांना असेल सार्थ अभिमान.
आज जर ते असते तर त्यांना त्यांच्याबरोबर पूर्ण दिवस घालवायचा असता तर काय केलं असतं?
काही नाही, फक्त बसले असते बाबाबरोबर मांडीवर डोकं ठेवून त्याच्या, बाकी काही केलं नसतं. माझं आणि त्याचं रिलेशनच वेगळं होतं, म्हणजे त्याच्यासारखं ना ब्लॉटिंग पेपर पाहिजे त्याच्यासाठी, तो वेगळा आहे, त्यामुळे त्याला खूप आनंद झाला असता. आणि मी थोडी म्हणजे माझ्या स्वतःकडे मी लक्ष देत नाही याच्याबद्दल तो माझ्या ओरडला पण असता, कारण माझा बाबा स्वतःकडे फार चांगलं लक्ष द्यायचा, व्यायाम करणे किंवा त्या सगळ्या त्याच्या धकाधकीच्या सगळ्या ह्याच्यातनं स्वतःकडे तो लक्ष द्यायचा, माणसांना जपायचा. तर माझ्या धकाधकीच्यात माझं ते दोन्ही होत नाही, स्वतःकडे लक्ष देणं होत नाही आणि माणसांना जपणंही होत नाही, कारण आपण गृहीत धरतो ना, तर तसं तर ते दोन्ही त्यांनी मला सांगितलं असतं. पण मी खरंच बाबा आज असता तर त्याच्याबरोबर संबंध दिवस घालवणे, त्याच्याबरोबर बसणे, फक्त लोळत पडणे एवढंच झालं असतं आणि त्यालाही मजा आली असती की अरे देते बाबा ही वेळ म्हातारा मी झालो तरी.
बरं, त्यांना घेऊन कुठे फिरायला जायचं असतं तर कुठे गेलं?
त्याला गोवा आणि कोकण आवडतं, कारण तो बेसिकली गोव्याचा होता, पणजीचा, त्यामुळे त्याला मी तिथेच घेऊन गेले असते, त्याला जिथे आवडतं तिथे गेले असते. त्याने मला जर सांगितलं असतं की मला इजिप्तचा पिरॅमिड दाखवतं, मी तेही केलं असतं. पण आणि माझ्या आईला जर म्हटलं असतं ना, ताईने सांगितलं असतं अक्कलकोटला घेऊन चल <laughs> आणि मी अक्कलकोटला खूप रेग्युलर जाते. आणि बाबाचा कोकण प्रेम खूप होतं, म्हणजे आहे होतं, म्हणजे गोवा त्याला खूप आवडायचं, तिथे त्याचा जन्म झाला, काही काळ तो तिथे होता, नंतर परिस्थिती अशी झाली की त्याला दुसरीकडे शिफ्ट व्हावं लागलं आणि ते मग पण त्याला मी तिथे घेऊन गेले असते नक्कीच.
Thank you so much ताई, तुमच्या खूप साऱ्या आठवणी तुम्ही जागा केल्या आहेत.
अरे फार मीच खूप आभारी आहे, कारण खलनायिकेच्या डोळ्यात अश्रू येत नाहीत आणि दुसऱ्यांच्या डोळ्यात ते पाणी आणते असं असतं. पण असे काही कोपरे असतात प्रत्येक माणसाचे की तिथे तो हळवा असतोच.